नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात जबरदस्त चवीचं मटणाचं कालवण व सुक्कं मटण. पाहता पाहता तुमच्या तोंडाला पाणी सुटेल आणि नक्कीच सुटेल अशी मला खात्रीच आहे. आज मी गावरान चवीचं झणझणीत मटणाचं कालवण व सुक्कं मटण बनवणार आहे, तेही अगदी कमी साहित्यामध्ये. चला तर मग अगदी रेसिपीला सुरुवात करूया. मटण बनवण्यासाठी मी येथे 1 किलो मटण घेतलेले आहे. हे मटण मी 2 ते 3 वेळा पाणी घालून अशा पद्धतीने चोळून धुवून घेत आहे. इथे मटण स्वच्छ धुवून झालेले आहे. मी त्याला आता मॅरिनेट करून घेत आहे. त्यासाठी 1 चमचा हळद व चवीनुसार मीठ घालून हे मी व्यवस्थित मिक्स करून घेऊन ते 20 ते 25 मिनिटांसाठी झाकण ठेवून मॅरिनेट करून घेत आहे. मला असं मॅरिनेट करून ठेवल्यामुळे मटणाची टेस्ट खूप छान लागते. मटणाला मॅरिनेट करून 20 मिनिटे झालेली आहेत. मी आता त्याला शिजायला टाकत आहे. त्यासाठी एक मध्यम आकाराचं पातेलं घेऊन त्यामध्ये मी साधारण 3 ते 4 चमचे तेल घातलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये मी 2 तमालपत्राची पाने व 1 कांदा बारीक चिरून घालून घेत आहे. कांदा 2 ते 3 मिनिटे परतून घेऊन त्यात मी 1 चमचा आलं लसूण व कोथिंबीरची पेस्ट घालून छान परतून घेत आहे. मटण शिजताना त्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घातल्यामुळे त्याचं जे मिठाचं पाणी असतं ते टेस्टला खूप छान लागतं. पेस्ट छान परतून झालेली आहे. आता त्यामध्ये मी मॅरिनेट केलेले मटणाचे तुकडे घालून ते तुकडे तेलामध्ये चांगले परतून घेत आहे. त्या तुकड्यांना मी 2 ते 3 मिनिटे छान परतून घेतलेलं आहे. आता मी हे मटण पहिले 5 मिनिटे झाकण ठेवून ह्या मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. त्यामुळे मटणाच्या तुकड्याला मिठाची चव चांगली लागते. आता मटण परतून घेऊन मी त्या पातेल्यावर झाकण ठेवून त्या ताटामध्ये पाणी ओतून पाणी गरम होईपर्यंत तसेच ठेवायचे. ही प्रोसेस मटण शिजेपर्यंत करत राहायची. ताटातील पाणी गरम झाल्यावर ते मटणामध्ये ओतायचं व परत ताटामध्ये दुसरं पाणी ओतायचं. असं केल्यामुळे मटण पटकन शिजते, ते दांडरत नाही. आता मटण शिजायला 20 ते 25 मिनिटे लागतील. तोपर्यंत मी मसाला बनवून घेत आहे. मसाला बनवण्यासाठी प्रथम एका पॅनमध्ये मी 3 ते 4 चमचे तीळ घातलेले आहेत. हे तीळ मी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे भाजून घेतलेले आहेत. तीळ इथे भाजले गेले आहेत, ते मी आता प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. आता त्याच पॅनमध्ये मी साधारण 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, 1 चक्रीफूल, 2 दालचिनीचे तुकडे, 5 ते 7 लवंग, 2 हिरवी विलायची, 2 मसाला विलायची व 10 ते 12 काळी मिरी घालून छान भाजून घेत आहे.
मसाला 2 मिनिटे परतून मी तो प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तेल ओतून साधारण 1 वाटी सुके खोबरे भाजून घेत आहे. हे खोबरे सतत हलवत सगळीकडून भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता साधारण 4 ते 5 मिनिटे खोबरे भाजून घेतलेले आहे. ते मी आता काढून घेत आहे. आता येथे मी साधारण 4 ते 5 कांदे मध्यम चिरून घेतलेले आहेत. ते मी आता लालसर होईपर्यंत भाजून घेत आहे. कांदा 7 ते 8 मिनिटे मंद आचेवर लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता सर्व मसाले मिक्सरमधून वाटून घेऊया. सर्वप्रथम मी मिक्सरच्या छोट्या भांड्यात भाजलेले तीळ व गरम मसाले घालून ते बारीक करून घेत आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे खडे मसाले व तीळ छान बारीक करून घ्यायचे. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यात मी भाजलेले खोबरे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा व भरपूर कोथिंबीर घालून वाटून घेत आहे. बघा अशा प्रकारे खोबऱ्याचं वाटणही छान बारीक करून घेतलेलं आहे. परत मसाला वाटलेल्या छोट्या भांड्यामध्ये मी भाजलेला कांदा घालून त्याचीही बारीक पेस्ट बनवून घेत आहे. अशा प्रकारे इथे सर्व मसाला वाटून झालेला आहे. हा मसाला मी पातळ कालवणासाठी व सुक्या मटणासाठी वापरणार आहे. मसाला वाटून घेईपर्यंत इकडे मटणही छान शिजले गेलेले आहे. बघा इथे मटण व्यवस्थित शिजले गेलेले आहे. आता ह्या मिठाच्या रस्स्यामधून मी इथे मटणाचे तुकडे वेगळे करून घेतलेले आहेत. ते मी सुके मटण बनवण्यासाठी वापरणार आहे. आता कालवण बनवून घेऊया. त्यासाठी मी एक पातेलं गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये मी रोजच्या भाजीला घालतो त्यापेक्षा तेल जास्त घालून घेतलेले आहे. मटणाच्या भाजीला तेल भरपूर लागते. आता यामध्ये मी कांद्याची जी पेस्ट बनवली होती त्यातील निम्मी पेस्ट पातळ कालवणासाठी घातली आहे. पेस्ट तेलामध्ये छान परतून घेऊन त्यामध्ये लसूण, कोथिंबीर व खोबरे जे बारीक केले होते तेही इथे निम्मेच घालत आहे. मी येथे निम्मेच वाटण वापरत आहे व निम्मे वाटण सुक्या मटणासाठी वापरणार आहे. आता वाटण मी मंद आचेवर 4 ते 5 मिनिटे भाजून घेतलेले आहे. त्यामध्ये मी 2 चमचे घरी बनवलेला काळा मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला व 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून छान मिक्स करून घेत आहे. हे मसाले भाजताना यामध्ये मी मगाशी मटण शिजवताना जे आळणी पाणी बनवलेलं आहे ते 1 चमचा घालून मिक्स करून घेत आहे. हे पाणी घातल्यामुळे कालवणाला तरी छान येते. मी येथे मसाले 2 मिनिटे झाकण ठेवून असेच भाजून घेणार आहे. 2 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मसाला छान भाजला गेलेला आहे. तरीही तेल सुटण्यासाठी मी परत ह्याला 2 मिनिटे झाकण ठेवून देत आहे. 2 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल किती छान सुटलेले आहे. आता यामध्ये मी शिजलेल्या मटणाचे निम्मे तुकडे घालून त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेत आहे. इथे तुकडेही छान मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये शिजवलेल्या मटणाचे पाणी घातले आहे. तसेच मिक्सरचे भांडे धुवूनही यामध्ये मी पाणी घातलेले आहे. जर तुम्हाला कालवण आणखी पातळ हवे असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणी गरम करून घालू शकता. कालवणाला पाणी हे गरम करूनच घालायचे. गार पाणी घातल्यामुळे कालवणाची चव जाते. इथे तुम्ही आवश्यकतेनुसार मीठ ही घालू शकता. मी येथे मीठ घातलेले नाहीये, कारण मी मॅग्नेट करतानाच मटणाच्या तुकड्यांमध्ये भरपूर मीठ घातले होते, त्यामुळे मी येथे मीठ घालणार नाहीये. आता कालवणाला छान उकळी आलेली आहे. यामध्ये मी मगाशी बारीक केलेला खडा मसाला व तीळ निम्मे घालत आहे व बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. अशा प्रकारे मटणाचे कालवण इथे तयार आहे. बघा किती छान दिसत आहे. बघता क्षणी खायची इच्छा होत आहे ना. ह्या कालवणाला मध्यम आचेवर छान उकळू द्यायचे. साधारण 10 ते 15 मिनिटे कालवण येथे उकळू द्यायचे. कालवण जेवढे जास्त उकळेल तेवढीच त्याची टेस्ट ही छान लागते. पातळ कालवण इथे बनवून झालेलं आहे. आता मी सुक्कं मटण बनवून घेत आहे. त्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी 2 कांदे बारीक चिरून घेऊन घातलेले आहेत. हा कांदा मी लालसर होईपर्यंत परतून घेत आहे. कांदा इथे जास्त भाजायचा नाहीये. थोडासा भाजला गेल्यावर त्यामध्ये मी साधारण 1 वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. टोमॅटो इथे चांगला गाळ होईपर्यंत भाजून घ्यायचा. टोमॅटो गाळ होण्यासाठी मी त्याला वाफ देऊन घेणार आहे. 2 ते 3 मिनिटे मी झाकण ठेवून दिलेले आहे. 3 मिनिटे झालेले आहेत. बघा इथे कांदा व टोमॅटो छान गाळ होईपर्यंत भाजला गेलेला आहे. आता यामध्ये मगाशी ठेवलेलं लसूण खोबऱ्याचं निम्मं वाटण व कांद्याची पेस्ट घालून परतून घेत आहे. तसेच हा मसाला छान मंद गॅसवर तेल सुटेपर्यंत भाजायचा. तुम्ही बघू शकता इथे थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा घरचा काळा मसाला, 1 चमचा अंबारी लाल तिखट व 1 चमचा कांदा लसूण मसाला इथे घालत आहे. तसेच बारीक केलेला खडा मसालाही मी घातलेला आहे. हे मसाले छान मिक्स करून घेऊन यामध्ये मी साधारण अर्धी वाटी गरम पाणी घातलेले आहे. गरम पाणी घातल्यामुळे मसाले येथे जळत नाहीत. आता हे छान मिक्स करून घेऊन मी ह्याला साधारण 2 ते 3 मिनिटे झाकून ठेवून वाफ देऊन घेणार आहे. 3 मिनिटे झालेली आहेत. बघा इथे मसाला शिजला गेलेला आहे. आता ह्याला हलवून घेऊन यामध्ये मी शिजवलेले मटणाचे तुकडे घालून घेत आहे. हे छान मिक्स करून घेऊन मी परत ह्यामध्ये थोडेसे पाणी घालून 4 ते 5 मिनिटे मंद आचेवर झाकण ठेवून देऊन घेत आहे. आता यामध्ये झाकण ठेवल्यामुळे मसाला छान मुरतो. झाकण ठेवल्यामुळे मटणाची टेस्टही खूप छान येते.
4 मिनिटे झालेली आहेत. बघा किती छान दिसत आहे. मी यामध्ये मीठ घालणार नाहीये, कारण मी मॅरिनेट करतानाच ते घातले होते. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार किंवा टेस्ट करून इथे मीठ कमी जास्त करू शकता. इथे सुक्कं मटण तयार आहे. इथे मी तुम्हाला मटण शिजवण्यापासून ते सुक्कं मटण बनवण्यापर्यंत सर्व व्यवस्थित सांगितलेलं आहे, तेही योग्य प्रमाणामध्ये. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. इथे मी एकच वाटण वापरून गावरान तर्रीदार रस्सा व झणझणीत मसालेदार सुक्कं मटण तयार केलेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या प्रियंकाज रेसिपी ह्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.